राजमाता अहिल्याराणी होळकर यांच्या जयंतीच्या निमित्त तमाम समाज बांधवांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. स्वतःच्या कर्तृत्वाच्या जोरावर घरात चूल आणि मूल हे पाहत न बसता त्यांनी समाज व्यवस्थेला बदलण्यासाठी आणि इथली व्यवस्थेला एक नवीन इतिहास घडवण्याचं काम राजमाता अहिल्याराणी होळकरांनी त्या ठिकाणी निर्माण केलं. राजमाता अहिल्याराणी होळकरांचा खरं तर इतिहास अंगावर शहारे आणणारा आहे. आज त्यांनी त्यांच्यावर जरी संकट आले असले तरी त्या घरात न बसता त्यांनी घोंगडी हातरून घरातून राज्यकारभार केला नाही, तर स्वकर्तृत्वावर एक लोकाभिमुख राज्यकारभार कसा असतो हे राजमाता अहिल्याराणी होळकरांनी दाखवलं. आजच्या राज्यकर्त्यांना आज खरी राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या इतिहासाची अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी माननीय मुख्यमंत्र्यांना, माननीय उपमुख्यमंत्र्यांना विनंती करतो, 299वी जयंती आहे, खरं तर सरकारने ही शासकीय सुट्टी जाहीर केली पाहिजे आणि आम्ही फक्त राजमाता अहिल्याराणी होळकरांचा फोटोतून किंवा चार चार ओळीचा इतिहास वाचतो. खरं तर पाठ्यपुस्तकामध्ये मनुस्मृती असेल किंवा अजून काही थोतांड घुसडण्यापेक्षा जर राजमाता अहिल्याराणी होळकरांचा पूर्ण खरा इतिहास शालेय पाठ्यपुस्तकामध्ये जर पूर्ण इतिहास शिकवला तर आमची लहान लहान मुलं, आमच्या महिला भगिनी आज तो इतिहास वाचून स्वतःच्या पायावर काहीतरी करू शकतील. म्हणजे अहिल्याराणी होळकरांचं सुंदर वाक्य की ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य असतं तोच स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो. पण तो राजा आजच्या संविधानिक लोकशाहीमध्ये कसा असावा, तर तो स्वतःच्या पायावर, स्वतःच्या बळावर आणि स्वतःच्या बुद्धिमत्तेवर असावा. त्यावेळेची ढाल तलवारीची लढाई आज नाही. आज जर राजमाता अहिल्याराणी होळकर असत्या तर त्यांनी सांगितलं असतं 5 सत्ता काबीज करा, मग ती धर्मसत्ता असेल, राजसत्ता असेल, प्रचार प्रसार माध्यम सत्ता असेल, न्यायपालिका सत्ता असेल, कारण ह्या सत्ता आज अपेक्षित आहेत. आमचा बहुजन समाज या सगळ्यांपासून दूर आहे आणि तो समाज परत जर इकडे आणायचा असेल तर अशा कर्तृत्वान महिलांचा इतिहास हा आमच्या समाजासमोर आला पाहिजे, अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. म्हणून आज जर शासकीय सुट्टी 31 मेला जर सरकारने जाहीर केली किंवा देऊ केली तर समाजामध्ये एक चांगला मेसेज जाईल आणि आम्हाला आमच्या महापुरुषांचा इतिहास गावगाड्यापर्यंत पोहोचता येईल. आज अयोध्यामध्ये राम मंदिर अत्यंत दिमाखात उभं झालं, पण 250 वर्षापूर्वी राजमाता अहिल्याराणी होळकरांनी त्यावेळेस जे छोटं मंदिर होतं त्यावेळेस त्यांनी आर्थिक मदत केली होती. म्हणजे इतिहास हा सहज नसतो, तर इतिहास तो तेवढा दानशूरपणा पण माणसाच्या मनामध्ये असायला पाहिजे. म्हणून त्यांच्या खरं तर बराच असा इतिहास आहे की जो समाजासमोर आला म्हणजे आणला गेलेला नाही. या माध्यमातून आताच अमोल कोकरे साहेबांनी सुद्धा सांगितलं की त्यांच्या विचारांचा आम्ही जागर करतो. मला असं वाटतं की अहिल्याराणी होळकर असतील, मल्हारराव होळकर असतील, यशवंतराव होळकर असतील, या सगळ्या होळकर घराण्यांचा परत एकदा इतिहासाचं पुनर्लेखन झालं पाहिजे. आणि जो इतिहास दडून ठेवला गेलेला आहे, जो इतिहास अजून समाजासमोर आलेला नाही आणि जो कर्तृत्वाने सोनेरी इतिहासाने इतिहास लिहिला जाईल. कारण शिंदे होळकर जर नसते तर काय झालं असतं हे फक्त इतिहासाला जाऊन विचारा आणि त्याच्यासाठी तुम्हाला परत दुसरा जन्म घ्यावा लागेल. तो घ्यावा लागेल हा नंतरचा गोष्ट आहे. इतका मोठा इतिहास आहे, परंतु तो संकुचित आणि शॉर्ट पद्धतीनं सांगितलेला आहे. म्हणून परत एकदा इतिहासाचं पुनर्लेखन झालं पाहिजे आणि खास करून होळकरांच्या इतिहासाचं झालं पाहिजे असं मला वाटतं.
आपण जर पाहिलं की.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, सुभेदार मल्हारराव होळकरांचा, चक्रवर्ती सम्राट यशवंतराव महाराजांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो.